कासरवडवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अपहरण झालेल्या गुन्ह्याचा तपास कासरवडवली पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट 5चं पथक करीत असताना पोलिसांनी केलेल्या तांत्रिक CCTVच्या आधारावर आरोपीचा मागोवा काढत पोलीस पथकानं रिक्षाचालक आरोपी समाधान अर्जुन सूर्यवंशी वयवर्ष 40 याला अटक केली आहे. त्याच्या चौकशीत त्यानं अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिचा ओढणीनं गळा आवळून हत्या केल्याची कबुली दिली. कासरवडवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत 5 जुलै रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास कासरवडवली सिंडोबा मंदिर रोडकडे जाणाऱ्या रस्त्यालगत एका मोकळ्या जागेमध्ये एक अल्पवयीन मुलीचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळून आला होता. मुलीच्या गळ्याला ओढणी घट्ट आवळून गुंडाळलेली असल्यानं तिची हत्या झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर कासरवडवली पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान या गुन्ह्याचा समांतर तपास कासरवडवली पोलीस आणि गुन्हे शाखेचं पथक करत होतं. पोलीस पथकानं मिसिंग तक्रारीची माहिती विविध पोलीस ठाण्यातून जमा केली. तेव्हा कालवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक अल्पवयीन मुलगी मिसिंग असल्याची तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आणि गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने तपासाची चक्र फिरू लागली. कळव्यातून अल्पवयीन मुलगी मिसिंगची तक्रार दाखल असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकानं मुलीच्या घराजवळील CCTVचे फुटेज तपासले. पोलीस पथकानं घर ते अगदी कासरवडवलीपर्यंतचे 100पेक्षा अधिक CCTV footage तपासले. दरम्यान अल्पवयीन मुलगी ही ठाणे स्थानकाच्या रिक्षा स्टँडवरून रिक्षात बसून गेल्याचं CCTV footage सापडलं. हाच धागादोरा घेऊन पोलिसांनी रिक्षाचा मागोवा काढत तपास केल्यानंतर यात रिक्षाचालक समाधान सूर्यवंशी, व्यवसाय ऑटोरिक्षा चालक, याच्याजवळ ठाणे पश्चिम याचा शोध घेऊन त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर रिक्षाचालक समाधान सूर्यवंशी याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर अल्पवयीन मुलीला रिक्षाचालकानं रेल्वे स्टेशन परिसरातून घटनेच्या दिवशी दुपारी 1:30 ते 2 वाजता घेऊन भिवंडी, त्यानंतर घोडबंदर रोड येथे आणून तिच्या ओढणीनं गळा आवळून तिची हत्या केल्याचा प्रकार CCTVमुळे समोर आलाय.